आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक, या निवडणुकीत शहापूर तालुक्यात मनसेची भूमिका काय असणार आहे?
नमस्कार, जय महाराष्ट्र. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती जी या या पुढे येणार आहे, त्या इलेक्शनमध्ये महाविकास आघाडी म्हणजे उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि तो जी महाविकास आघाडी त्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण, म्हणजे आमच्या पक्षाचं असं धोरण असतं की जे वरतून आदेश येतो हा पक्ष आदेशावर चालतो. आम्हाला राजसाहेबांचा जो आदेश येईल ते बोलले महाविकास आघाडीबरोबर आपल्याला युती करायची आहे, तर आम्ही त्या पद्धतीमध्ये युती करणार.
बरं, जर महाविकास आघाडीतनं जर तुम्हाला बोलवण झालं तर तुम्ही काही जागा मागणार आहात का महाविकास आघाडीकडे? किती जागांवर तुमचे हे असेल?
आमच्या पक्षाची जिल्हा परिषद पंचायत समिती संदर्भात बैठक झाली. त्यामध्ये आम्ही आमच्या पक्षाचे इच्छुक उमेदवार जिल्हा परिषदसाठी एक 3-4 ठिकाणी आहेत आणि 7-8 ठिकाणी आमच्या पंचायत समितीचे उमेदवार इच्छुक आहेत. तर जी आगामी जी बैठक यांची होईल त्याच्यामध्ये आम्ही ते प्रस्ताव त्यांच्यासमोर मांडणार आहोत की आमच्या असे आमचे ज्या इच्छुक आहेत उमेदवार ते त्यांना आम्ही त्या प्रस्तावामध्ये सांगून देऊ कुठे कुठे आहेत.
बरं, आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत महाविकास आघाडी किंवा महायुती यांच्याकडनं काही चाचपणी करण्यात आली का महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडनं काही अशी?
जशी आम्ही चाचपणी करतो तसं त्यांच्याकडून झाली असेल. आमच्याबरोबर त्यांचं तशी काही बोलणं झालेलं नाही आहे.
म्हणजे तुमच्याशी अजून महाविकास आघाडीने किंवा महायुतीने अजून कुठलाही संपर्क केला नाही का?
नाही नाही नाही.
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? जर महाविकास आघाडी आणि महायुतीने जर का तुम्हाला कुठल्या बैठकीत कुठल्या याच्यात निमंत्रण दिलं नाही तर तुम्ही आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती ही स्वबळावर लढण्याची शहापूर तालुक्यात घोषणा करणार आहात का?
एक गोष्ट सांगू का, आत्ताच्या घडीला कुठल्याच पक्षाची ही ताकद नाही आहे का जे स्वबळावर लढू शकते. जे आहे ते सत्य आहे. आज जो पक्ष BJP असो, शिंदे गट असो किंवा अजितदादा पवार गट असो किंवा उबाठा असो, कुठलाच पक्ष हा स्वबळावर आजच्या मितीला इलेक्शन लढू शकत नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाला कुठे ना कुठे युती केल्याशिवाय पर्याय नाही आहे. जर आमच्या पक्षाने तसा आदेश दिला की आपण स्वबळावर लढू तरच इथं स्वबळावर लढलं जाईल, अदरवाईज कुठल्याही युतीशिवाय पर्याय नाही आहे.